नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बंद घरात आढळले वृद्ध दाम्पत्यांचे कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. मंठा तालुक्यातील शिरपूर मुंगसाजी नगर आदिवासी वस्तीवरील प्राथमिक शाळा परिसरात एक घरात कोकाटे पती पत्नी राहत होते. या दोघांच्याही कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह त्यांच्या घरी आढळून आला. ही घटना रविवारी सकाळी उघडकीस आली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिरपूर आदिवासी वस्तीवरील एक बंद घरामध्ये वृद्ध दाम्पत्याचे मृतदेह कुजलेल्या स्थितीत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना रविवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. काही दिवसापूर्वी या दाम्पत्याचा मृत्यू झाला असावा, कारण हे दोन्ही मृतदेह अक्षरशः सडलेल्या अवस्थेत होते. धोंडीबा कान्होजी कोकाटे वय 80 वर्ष आणि वच्छलाबाई धोंडीबा कोकाटे वय 65 वर्ष असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. अंदाजे 5 ते 6 दिवसापूर्वी त्यांचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. कोकाटे पती पत्नी दोघेही शिरपूर आदिवासी वस्तीवर राहत होते. एक मोठा मुलगा गावातच काही अंतरावर राहत असल्याने मोठ्या मुलाने नेहमीप्रमाणे फोन लावला, परंतु फोन ते उचलत नसल्याने तो व त्यांच्या पत्नीला आईवडील बघण्यासाठी पाठवले असता घराला बाहेरून कुलूप लावलेले असतानाच घरातून खूप दुर्गंधी येत असल्याचे निदर्शनास आले. याबाबतची तात्काळ सदर घटनेची माहिती स्थानिक गावकरी, सरपंच व पोलिसांना दिली. दरम्यान मंठा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे त्यांनी घटनास्थळी धाव घेत वृद्ध दाम्पत्याच्या खोलीवरील टीनपत्रे बाजूला केल्यानंतर दोन्ही वृद्ध दाम्पत्य मृतावस्थेत दिसून आले. दोन्ही पती पत्नीच्या डोक्यावर, मानेवर जखमा असलेल्या अवस्थेमध्ये दिसून आल्याने प्रत्यक्षदर्शीने सांगितले. 2000 लोकसंख्या असलेल्या शिरपूर गावात 60 ते 70 आदिवासी कुटुंब गावापासून 500 मीटरवर एकोप्याने राहतात. कोकाटे कुटुंब जालना तालुक्यातील ढगी बोरगाव येथील असून गेल्या 7 ते 8 वर्षापासून शिरपूरला येथे स्थायिक झाले. कुठलीही स्थावर मालमत्ता व शेती नाही. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या वृद्ध दाम्पत्यांचा घात कशासाठी?
धोंडीबा कोकाटे यांना दोन पत्नी होत्या. पहिल्या पत्नीपासून एक मोठा मुलगा जो की शिरपूर येथे वास्तव्यास राहतो. पहिली पत्नीच्या निधनानंतर दुसरी पत्नीपासून तीन मुले आहेत. ते बाहेरगावी मोलमजुरी उदरनिर्वाह करतात. पोळा सण झाल्यावर त्यांचा एक मुलगा नुकताच भेटून गेला होता. कोकाटे दाम्पत्याच्या तपासणीसाठी अंगुली मुद्रा पथक पाचारण करण्यात आले होते. घटनास्थळाला अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी दादाहरी चौरे यांनी भेट दिली. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, पोलीस उपनिरीक्षक संतोष माळगे, सतीश आमटे, आनंद ढवळे, रखमाजी मुंडे व स्थानिक गुन्हे शाखेचे आदी घटनास्थळावर ठाण मांडून होते. त्यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अद्याप कळू शकले नाही, कारण अद्याप कारण अस्पष्ट आहे. या घटनेचा तपास पोलिसांनी सुरू केला असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार खरंच खुलासा होईल. मंठा सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती यांच्याकडे अधिक तपास दिला असल्याचे पोलीस निरीक्षक निकाळजे यांनी.